श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कन्या राशीच्या जातकांना शनिदेव वक्री होत आहेत तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर. हा कालावधी एकशे चाळीस दिवसांचा आहे. या एकशे चाळीस दिवसामध्ये शनिदेवांची वक्र अवस्था आणि तुमच्या जीवनावर होणारे परिणाम या संदर्भातील माहिती घेऊन आज मी आले आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. शनिदेव वक्री होणं म्हणजे नेमकं काय ते प्रथम समजून घेऊयात. सूर्यमंडळामध्ये सूर्याभोवती प्रत्येक ग्रह परिक्रमण करत असतो. या परिक्रमाची जी गती आहे यामध्ये थोडासा संथपणा आला की त्याला आपण ग्रह वक्री असं म्हणतो. आपल्या पृथ्वीपासून तो ग्रह पाहताना थोडासा उलटा चाललाय किंवा मागे आलाय असं काहीसं भासतं, याला सुद्धा आपण वक्री भ्रमण असं म्हणतो. आणि हाच तो कालावधी आहे वक्री भ्रमणाचा, ज्या माध्यमातनं शनी शनी महाराज त्या स्थानाचे आणि त्याचबरोबर त्यातील मागील स्थानाचे सुद्धा फळ देत असतात आणि भरभरून तुमच्यावर कृपा करत असतात. वक्री अवस्थेतील प्रत्येक ग्रह तुम्हाला विशेष काहीतरी फळ देत असतो आणि त्याच माध्यमातून आज आपण शनिदेवांची माहिती घेत आहोत. तुमच्या पत्रिकेतील सप्तम स्थानातनं गोचर करत आहेत मीन राशीतनं. राशी पत्रिकेचा आपण अभ्यास करतोय, त्यामुळे सातव्या घरावरनं आपण जोडीदाराचं सुख पाहतो. मग या दरम्यान काय होईल, शनी महाराज त्यांच्या मागच्या राशीचं सुद्धा मागच्या स्थानाचं सुद्धा फळ देणार आहेत. सहाव्या घरावरनं आपण रोग हितशत्रू पाहतो आणि कर्ज पाहतो. या सर्व दृष्टीने ज्यावेळेस शनी महाराज वक्री होतात त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणचं फळ अधिकाधिक देतात. रोगासंदर्भात विचार केला तर कंबरदुखी, पाय पावलं दुखणं किंवा जास्त मोठ्या स्वरूपामध्ये वाताच्या तक्रारी जर तुम्हाला सातत्याने असतील तर त्या बळावणं या तक्रारी होऊ शकतात. त्यासाठी आपण विशिष्ट उपासना समजून घेणारच आहोत. परंतु आता सध्या स्थितीमध्ये तुम्हाला काही ऋण असेल, कर्ज असेल तर त्या कर्जामध्ये अधिक वाढ होऊ शकते. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा खर्च करताना थोडासा बारकाईने विचार होणं आवश्यक आहे. या एकशे चाळीस दिवसांमध्ये तुम्हाला खरेदीचे योग येऊ शकतात. योग्य पद्धतीने एखाद्या ठिकाणी गुंतवणूक सुद्धा होऊ शकते आणि त्यासाठी जर खर्च झाला तर मी ती गुंतवणूक असं म्हणेल आणि त्यासाठी योग्य कालावधी आहे. सप्तम भावाचं फळ काय देतील तर सप्तम स्थानातनं वक्री शनी जेव्हा होतात त्यावेळेस जोडीदाराची साथ सोबत मिळवून देतात. त्यांच्याबद्दल आपल्याला असणारा भाव किंवा असणारा रिस्पेक्ट यामध्ये सुद्धा वाढ होते आणि त्या अनुषंगाने तुम्ही एकमेकांना समजून घेऊन तुमच्या संसारिक जीवनामध्ये कर्तव्य दक्षता करू शकता, कर, कर्म करू शकता. अतिशय शुभ कालावधी तुमच्यासाठी येत आहे. आणि याचबरोबर सातव्या घरावरून आपण पार्टनरशिप मधील व्यवसाय पाहतो. तुमच्या पार्टनर सोबत जुळवून घेताना सुद्धा आता शुभ परिणामकारक फळे प्राप्त होऊ शकतात. शनिदेवांच्या प्रमुख तीन दृष्ट्या आहेत. सर्वात प्रथम दृष्टी आहे ती तृतीय दृष्टी, जी भाग्यस्थानावर येते. भाग्यस्थान आपलं भाग्योदय कसा होईल, कर्म कसे असतील किंवा काम कसं केलं पाहिजे, नोकरी, उद्योग, व्यवसाय याची सुरुवात कशी केली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण भाग्यावरनं पाहतो. आपली आध्यात्मिक प्रगती सुद्धा आपण भाग्यावरून पाहतो आणि या सर्व दृष्टीने आता शनी महाराज तुम्हाला परिक्रमा किंवा पदयात्रा या माध्यमातून थोडीशी आध्यात्मिक जोड देऊ शकतात. याबरोबरच शनी महाराज तुम्हाला आता विविध तीर्थस्थळांवरती भेट देण्याचे वारंवार योग आणू शकतात. या माध्यमातून सुद्धा तुम्ही आध्यात्मिककडे जाऊ शकाल, आध्यात्मिक प्रगती करून घेऊ शकाल. याबरोबर नोकरीची संधी उपलब्ध करून देतील किंवा अधिक त्रास देत नाहीत असं मी म्हणेल. तुम्हाला साडेसाती नाहीये, परंतु शनी महाराज सप्तम भावात जेव्हापासून आले तेव्हापासून शनी महाराजांची सप्तम दृष्टी लग्नावर आली, प्रथम स्थानावर आली आणि तुमच्या जीवनामध्ये बारीक बारीक गोष्टींचा अधिक विचार होण्यास सुरुवात झाली. हा कालावधी तीस मार्च पासून सुरू झालेला आहे. तीस मार्च पासून तुम्हाला हा त्रास होत असेल नक्की मला कमेंट करून सांगा, कारण तुमच्या जीवनामध्ये ज्यावेळेस सप्तम भावातनं शनिदेवांचं गोचर होतं त्यावेळेस शनिदेव सातव्या दृष्टीने लग्नाला पाहतात आणि तुमच्या जीवनामध्ये अधिक चिंता, काळजी आणि त्यातनं होणारं नैराश्य या सगळ्या गोष्टी आणतात. आता शनिदेव वक्री होत आहेत, त्यामुळे या गोष्टीतनं तुम्ही थोडंसं बाहेर पडू लागाल. सुरुवात होईल, काही गोष्टी तुम्ही सोडून द्यायला शिकाल आणि काही गोष्टींमाध्य काही गोष्टींच्या माध्यमातून खूप मानसिक त्रास होतोय तर त्या गोष्टी आपल्यासाठी किती चुकीच्या आहेत या गोष्टीचा तुम्ही विचार करू शकाल. याबरोबरच व्यक्तिमत्वामध्ये थोडासा बदल होईल. प्रेझेंटेशन आपलं उत्तम होणं हेही चांगलं कार्य शनी महाराज आता करून देणार आहेत. याबरोबर शनी महाराजांची दशम दृष्टी जी आहे ती येणार आहे चतुर्थ स्थानावर. चौथ्या घरावर शनी महाराजांची जेव्हा दृष्टी येते त्यावेळेस वाहन वास्तूचं सुख लाभतं. त्या माध्यमातून खर्च होतात, इन्व्हेस्टमेंट होतात आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्हाला आर्थिक नियोजन करावं लागतं. वास्तू संदर्भातलं तुम्ही काम करताय, वाहन खरेदी विक्री संदर्भातलं तुमचं काम आहे तर नक्कीच कन्स्ट्रक्शन संदर्भातील कामे करणाऱ्या वर्गाला वक्री शनिदेवांची कृपा होऊ शकते. या एकशे चाळीस दिवसामध्ये नवनवीन प्रोजेक्ट तुमच्या हाती लागू शकतात. म्हणजे हा अतिशय शुभ कालावधी तुमच्यासाठी म्हणता येईल. चतुर्थ स्थान हे मातृसुखाचं आहे, मात्र तुम्हाला या दरम्यान आईचं सुख थोडंसं अल्प प्रमाणात मिळणार आहे. मतवैचारिकता, मतभेद होऊ शकतात. मग आता या एकशे चाळीस दिवसामध्ये तुम्हाला कोणती उपासना करणं आवश्यक आहे, कोणते विशिष्ट फायदे मिळवण्यासाठी? सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला भाग्योदय व्हावा. परदेशात, परराज्यात वारंवार जाण्याचे, प्रवासाचे योग आहेत, त्यामुळे त्या माध्यमातून तुम्ही तुमचा बिझनेस किंवा नोकरी यामध्ये उच्च पद किंवा उत्तमरित्या आर्थिक स्थिती सुधारणं या दोन्ही गोष्टी करता याव्यात यासाठी संपूर्ण नोकरदार वर्ग आणि व्यापारी वर्ग यांना सांगू इच्छिते, तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करणं आवश्यक आहे.
साडेसातीमध्येच हनुमान चालीसा पठण केलं जातं किंवा मारुती स्तोत्र पठण केलं जातं असं अजिबात नाही. ज्यावेळेस शनिदेव वक्री होतात त्यावेळेस त्यांची शुभ फळे ते देत असतात आणि ती प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा वाचणं आवश्यक आहे. लग्नस्थानावर शनिदेवांची दृष्टी येत आहे, त्यामुळे काही अंशी चिंता काळजी सतावत आहे. बाहेर पडायचं आहे, मारुती स्तोत्र वाचन करणं आवश्यक आहे. याबरोबर चतुर्थाचं फळ अधिकाधिक मिळावं, वास्तू घ्यायची आहे, खूप दिवसापासूनचं स्वप्न आहे, पूर्ण होत नाहीये, मारुती स्तोत्राचं पठण अधिकाधिक करा, त्या माध्यमातून उत्तमरित्या यश मिळेल. ज्यांचा टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातील बिझनेस आहेत, त्याचबरोबर हॉटेल व्यवसाय आहे, अशा वर्गाने सुद्धा आता या दरम्यान आर्थिक लाभाची संधी मिळणार आहे. मारुती स्तोत्र पठण करणं आवश्यक आहे. वधूवरांना सांगू इच्छिते, तुमच्यासाठी अगदी खास महत्वपूर्ण टीप किंवा सूचना आपण याला म्हणू की तुमच्या सप्तम भावातनं जेव्हा शनिदेवांचं गोचर असतं आणि त्याचबरोबर तुम्हाला आणि दशम भावातनं जेव्हा गुरुदेव गोचर करत असतात त्यावेळेस नक्कीच तुम्हाला विवाहाचे संकेत उत्तम असतात, विवाह योग उत्तम असतो. पण वधूवरांना या एकशे चाळीस दिवसामध्ये विवाहाचं कार्य थोडंसं लांबणीवर लागू शकतं, जाऊ शकतं. मग ते सुद्धा अशुभ परिणाम प्राप्त होऊ नये, तुमचं विवाहाचं कार्य संपन्न व्हावं, लवकरात लवकर विवाह संपन्न व्हावा, त्याचे जे प्रयत्न तुमचे आई बाबा करतायत किंवा तुमच्याकडनं होत आहेत तर त्या प्रयत्नांना यश यावं यासाठी सुद्धा तुम्हाला हनुमान चालीसा वाचन करणं आवश्यक ठरणार आहे. सगळ्यात महत्वाचं आहे आपण उपासना करणं. उपासना करणं म्हणजे नेमकं काय, तर उपस्थित राहून भगवंताचं स्मरण करणं, नामस्मरण करणं, यालाच आपण उपासना असं म्हणतो. उपवास नाही, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा शनिवारचा उपवास करावा, शनिदेवांची दिवसभर नामस्मरण करावं असं मी सांगणार नाही. दिवसभरामध्ये तुम्ही एकशे आठ वेळा शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप केला किंवा रोज एकदा मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा वाचन केलं तरी सुद्धा पुरेसे आहे तुमच्या जीवनामध्ये आर्थिक प्रगती, उत्कर्ष, उन्नती या सगळ्या गोष्टी साध्य करून घेण्यासाठी. तर आज आपण समजून घेतलं शनिदेव वक्री होत आहे तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये. तुमच्यासाठी तो कालावधी कसा आहे, यासाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती उत्तम असणं आवश्यक आहे. उत्तम असणं म्हणजे शनिदेव शुभ स्थितीमध्ये असणं आवश्यक आहे. अशुभ स्थितीत असले तर तुम्हाला मी जी आता माहिती दिलेली आहे हे फळ तुम्हाला जास्त मोठ्या स्वरूपात प्राप्त होणार नाही. मग ती स्थिती जाणून घ्यायची आहे, नक्की मला संपर्क करू शकता, त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.